कथा नागपंचमीची प्राचीन काळात एका व्यापाऱ्याला सात मुले होती सातही मुलांची लग्न झाली होती त्या व्यापाऱ्याच्या सहा सुनांना भाऊ होते पण सातव्या सुनेला मात्र कुणी भाऊ नव्हता त्याची ती लहान सून खूप हुशार आणि चारित्र्यवान होती एके दिवशी घरातल्या मोठ्या सुनेने घर सावरण्यासाठी विशिष्ट मातीची मागणी केली ती माती घेण्यासाठी सर्व सुना एकत्र फावडं खुर्पं घेऊन निघाल्या माती खोदण्यासाठी जंगलात गेल्या तेवढ्यात तिकडून एक नाग त्यांना जाताना दिसला मोठ्या सुनेने लगेचच त्याला मारण्यासाठी खुरपे उचलले तेवढ्यात लहान सुनेने तिला अडवले त्या मुकप्राण्याला मारू नका तो निष्पाप आहे असं तिने सांगितलं हे ऐकून मोठे सून रागण तिथून बाजूला झाली आणि तो नाग दुसरीकडे जाऊन बसला तेव्हा लहान सुनेनं नागाला जाऊन सांगितलं तुम्ही इथेच थांबा मी थोड्याच वेळात परत येते इथून कुठेही जाऊ नका असे म्हणून सर्व माती घेऊन त्या सर्वजणी घरी गेल्या कामात अडकल्याने लहान सून पूर्णपणे विसरली की तिने नागाला थांबायला सांगितले आहे तिला ही गोष्ट दुसऱ्या दिवशी आठवली आणि ती तात्काळ त्या स्थानावरती पोचली जिथे तिने नागाला थांबाव्याला सांगितले होते नागदेव तिथेच बसलेले होते नागाने रागाने तिला डसण्याचा प्रयत्न केला ते बघून ती प्रणाम करून म्हणाली बंधू राया मला माफ करा तेव्हा मा तो नाग तिला म्हणाला की तू मला बंधू म्हटले आहेस म्हणून मी तुला सोडून देतो अन्यथा खोटं बोलल्यामुळे मी तुला डसलो असतो तेव्हा तिने नागाची मनापासून क्षमा मागितली तू बंधू म्हटल्यामुळे तू आजपासून माझी बहीण आणि मी तुझा भाऊ माग तुला काय हवे आहे असे नाग तिला म्हणाला तेव्हा ती देखील आनंदानं हात जोडून म्हणाली माझा देखील कुणी भाऊ नव्हता तुम्ही माझे बंधू झालात याचा मला फार आनंद झाला काही दिवसानंतर तो नाग मनुष्य रूपात तिच्या घरी गेला माझ्या बहिणीला न्यायला आलोय असं त्याने तिच्या घरच्यांना सांगितलं त्यावेळी घरचे मात्र नकार देतात हिला कुणीही भाऊ नाही असं सांगतात पण तो दूरच्या नात्यातला भाऊ असल्याचा विश्वास तिच्या घरच्यांना देतो त्यानंतर तिला तो आपल्या घरी घेऊन निघतो वाटेत तिला तो सांगतो की मी तोच नाग आहे ज्याला तू भाऊ मांडले आहेस त्यामुळे घाबरू नकोस वाटेत जिथे अडचण येईल तिथे माझी शेपूट पकड त्याचप्रमाणे तिने केलं आणि ती त्याच्या घरी पोहोचली तिथलं धन ऐश्वर बघून ती आश्चर्यचकित झाली तिथे ती आनंदात राहू लागली एक दिवस त्या नागाच्या आईनं तिला सांगितले की मी एका कामाने बाहेर जात आहे तू आपल्या भावांना गार दूध देशील तिला हे लक्षात नाही राहिलं आणि तिने गरम दूध पाजलं त्यामुळे त्या नागाचे तोंड पोळले त्यामुळे नागांची आई फार रागवली पण नागाच्या समजवण्यानं ती शांत झाली तेव्हा नाग म्हणाला की बहिणीला आता तिच्या घरी पोचून द्यायला पाहिजे त्यावेळी नागबंधू व त्याच्या वडिलांनी तिला भरपूर सोने चांदी हिरे मानके कपडे देऊन तिला तिच्या घरी पोचवले तिची इतकी धनसंपत्ती बघून मोठ्या सुनेला राग आला तिचा जळफळा झाला ती म्हणाली तुझा भाऊ तर फार श्रीमंत आहे तुला त्याच्याकडून अजून धन आणायला हवं मोठ्या सुनेचं हे बोलणं ऐकून त्या नागानं सर्व सोन्याच्या वस्तू आणून दिल्या त्या मोठ्या सुनेने झाडू सुद्धा सोन्याचा मागितला तर तोही आणून दिला एकदा लहान सुनेला नागानं एक सुंदर हिरेमानकांचा हार दिला त्या ज्याची कीर्ती तिथल्या राणीपर्यंत पोहोचली तिने राजाला सांगितलं की मला तो हार हवा आहे राजाला फर्मान सोडला की त्या धनिकाच्या सुनेचा तो अद्भुत हार आणून द्या धनिकानेही घाबरून सुनेकडनं तो हार मागून घेतला त्या सुनेला यामुळे फार दुःख झालं तिने नागाला प्रार्थना केली की राणीने माझा हार हिसकावून घेतला आहे तुम्ही असं काहीतरी करा की जोपर्यंत हार राणीच्या गळ्यात असेल तो तोपर्यंत तो नाग बनेल आणि जेव्हा तो परत माझ्याकडे येईल तेव्हा परत हिरेमानकाचा हार होईल नागाने तसंच केलं तो हार राणीनं गळ्यात घातल्यावर त्याचा नाग झाला आणि राणी जोराजोराने किंचाळूर ओरडू रडू लागली ते बघून राजानं त्या सुनेला ताबडतोब बोलावून घेतलं धनिक सुनेला घेऊन राजे दरबारामध्ये हजर झाला राजाने तिला विचारले की तू काय जादू केली आहेस खरं सांग नाही तर तुला शिक्षा देईल तेव्हा सून म्हणाली महाराज माफ करा पण हा हारच असा आहे की माझ्या गळ्यात हिरे माणकांचा असतो आणि इतरांच्या गळ्यात नाग बनतो राजानं हे ऐकून तो हार सुनेला देत म्हटलं आता घालून दाखव तिने तो हार घातलाच तो हिरे माणकांचा झाला हे बघून राजाला तिच्या बोलण्यावर विश्वास बसला खूप आनंदित होऊन त्याने तिला अधिक सुवर्णमुद्रा दिल्या सुन घरी परत आली हे सर्व धन बघून मोठ्या सुनेला ईर्ष्या झाली तिने मग लहान सुनेच्या पतीला सांगितलं की तुझी पत्नी कुठून तरी धन आणत आहे ती कुठून हे सर्व धन आणते हे तिला विचार त्याप्रमाणे तिच्या पतीने तिला विचारले हे धन तू कुठून आणत आहेस तेव्हा तिने परत नागाचे स्मरण केले त्यावेळी नाग तिथे प्रकट झाले आणि त्यांनी सांगितलं की माझ्या या बहिणीवर जर कोणी संशय घेतला तर मी त्याला दंश करेन ही माझी बहीण आहे हे ऐकून लहान सुनेचा पती आनंदित झाला त्याने नागदेवतेचा यथायोग्य सत्कार केला आणि त्याच दिवशी नागपंचमी साजरा केली जाते जेव्हा स्त्रिया नागाला आपला भाऊ मानून त्याची पूजा करतात फार पूर्वीच्या काळाची गोष्ट आहे एक आठपाट नगर होतं तिथे एक शेतकरी राहत होता त्याच्या शेतात एक नाग नागाचं वारूळ होतं त्यावेळी श्रावण मास चालू होता आणि तो दिवस नागपंचमीचा होता शेतकरी नेहमीप्रमाणे आपला नांगर घेऊन शेतात आला आपलं शेत नांगरायला सुरुवात केली नागाची बिळं मातीच्या खाली असल्यामुळे त्याला ती बिळं दिसली नाही आणि नांगरता नांगरता नांगर, ता नांगर, ता, नांगर ता त्या बिळांवरती गेला त्या बिळामध्ये नागाची छोटी छोटी पिल्लं होती त्यांना तो नांगराचा फाळ लागला आणि ती लहान असल्यामुळे लगेचच मेली शेतकऱ्याच्या ते लक्षातही आलं नाही तो आपलं शेत नांगरून निघून गेला शेतकरी गेल्यानंतर काही वेळानं नागिन तिथे आली शेत नांगरल्यामुळे तिला तिचं वारोळ दिसत नव्हतं आणि आपली पिलंही ती आपलं वारोळ शोधू लागली पण तिला तिथे वारोळही दिसलं नाही आणि पिलंही नाही तिला एका बाजूला नांगर दिसला त्या नांगराला रक्त लागलेलं ला होतं तेव्हा तिला कळलं की ह्या नांगरामुळे माझी पिलं मेली तिच्या मनामध्ये राग आला त्या ज्याप्रमाणे त्या नांगरामुळे शेतकऱ्यांना तिला निर्वंश केलं होतं त्याचप्रमाणे तिने शेतकऱ्यांवर निर्वंश करायचा ठरवलं रागातच ती त्या शेतकऱ्याच्या घरी गेली मुलाबाळांना लेकी सुनांना शेतकऱ्यांना व त्याच्या बायकोला दंश केला त्याचबरोबर सर्वजणच मरून पडले पुढे तिला असं समजलं की ह्यांची एक मुलगी परगावी आहे तिला जाऊन दंश करावा म्हणून ती नागिन निघाली ज्या गावी मुलगी दिली होती त्या ठिकाणी ती आली ती तिच्या घरात शिरली पण तिने समोर जे पाहिलं त्यामुळे ती अगदी स्तब्ध झाली त्या मुलीनं पाटावर नाग नऊ नागकूळ काढली होती त्यांची ती पूजा करत होती दुधाचा नैवेद्य दाखवत होती नागाने लाह्या दुर्वा वगैरे वाहिल्या मोठ्या आनंदाने पूजा ती करत होती हे पाहून ती नागीन संतुष्ट झाली तिने ते नैवेद्याचे दूध पिले आणि समाधानी झाली चंदनात आनंदाने लोळली शेतकऱ्यांची मुलगी प्रार्थना करत होती हे सर्व पाहून त्या नागिनीला आपण केलेल्या कृत्याचे वाईट वाटले तिने विचार केला की ही आपल्याला इतक्या भक्तीने पूजते आहे आपलं व्रत पाळते आहे आणि आपण हिच्या बापाचा निर्वंश केला आहे हे चांगले नाही ती नागिन तिच्यावरती प्रसन्न झाली आणि तिने तिच्या वडिलांच्या पूर्ण कुळाला पुन्हा जिवंत केले नागपंचमीच्या दिवशी अनंत वासुकी पद्म महापद्म तक्षक कुलीर कर्कट शंख कालिया आणि सिंगल या देवतांची पूजा केली जाते नागदेवतेची पूजा करताना हळद रोळी तांदूळ फुले अर्पण केली जातात कच्च्या दुधात तूप आणि साखर मिसळून नागदेवतेची पूजा करावी यानंतर नागदेवतेची आरती करून नागदेवतेचे मनाने ध्यान करावे श्रावण महिन्यातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी नाग या प्राण्याबद्दल आदर व पूज्य भावना समाजात रुजवण्यासाठी हा सण पाळला जाण्याची परंपरा आहे या दिवशी घरोघरी नागदेवतेची पूजा करून त्यांना प्रसन्न करण्याची प्रथा आहे वेदकाळापासून चालत आलेला हा सण अत्यंत महत्वाचा मानला जातो या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छता आणि नित्यकर्माहून निवृत्त व्हावे अंघोळ करून स्त्रियांनी नवीन वस्त्रे अलंकार धारण करावे पाटावरती हळद चंदनाने नाग आणि त्यांच्या पिल्लांची चित्रे काढावी त्यांची पूजा करून त्यांना दूध लाह्या आघाडा दुर्वा वाहून त्यांची पूजा करावी नागदेवांची पूजा करून त्यांना दूध साखर उकडीची पुरणाची दिंड करून नैवेद्य दाखवावा या सणाला विशेषतः गव्हाची खीर आणि चण्याची डाळ गूळ यापासून बनलेल्या उकडीची पुरणाची दिंड तयार केली जाते नागपंचमीचे नियम नागपंचमीच्या दिवशी काहीही चिरू नये कापू नये तळू नये चुलीवर तवा ठेवू नये वगैरे संकेत पाळले जातात तसेच या दिवशी जमीन खणू नये शेतामध्ये नांगर चालू नये असेही म्हटले जाते तर मित्रांनो तुम्हाला ही कथा आवडली असेल आणि तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा तसेच व्हिडिओला एक लाईक नक्की करा धन्यवाद